मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अतिशय महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय मेळावा रायगडमध्ये येत्या एकोणतीस सप्टेंबरला पार पडणार आहे. याच तारखेला महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये, तर ज्या महिलांना अद्यापही रुपया मिळाला नाही अशा महिलांच्या खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहे. त्या महिलांना महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. असे असताना काही महिलांना या योजनेचा एक रुपयासुद्धा मिळणार नाही. तर यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेचे निधी वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रम एकोणतीस सप्टेंबरला रायगड जिल्ह्यात आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामुळे या दिवशी महिलांच्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे जमा केले जाणार आहे, अशी माहिती बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा पहिला राज्यस्तरीय कार्यक्रम हा पुण्यात सतरा ऑगस्टला पार पडला होता. यावेळी पहिल्या हप्त्यात आपण एक कोटी सात लाख महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित करण्यात आलेला होता. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा दुसरा राज्यस्तरीय कार्यक्रम एकतीस ऑगस्टला नागपूरमध्ये पार पडला. त्यावेळी देखील महिलांना च्या खात्यामध्ये जुलै ऑगस्ट महिन्याचे पैसेही वितरित करण्यात आलेले होते. आता येत्या एकोणतीस ऑगस्टला लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम हा रायगडमध्ये पार पडणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे महिलांच्या खात्यामध्ये एकोणतीस सप्टेंबरला हा हप्ता जमा केला जाणार आहे. तर कोणत्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. आदिती तटकरे यांनी यावेळी तिसऱ्या हप्त्यात नेमका लाभ कुणाला मिळणार आहे याची देखील माहिती दिलेली आहे. तिसऱ्या हप्त्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबीमुळे किंवा त्रुटीमुळे राहिलेले जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर जे अर्ज चोवीस ऑगस्टनंतर छाननी करून झालेले आहेत आणि सप्टेंबर महिन्यात वीस ते पंचवीस तारखेपर्यंत आलेले अर्ज असतील, यासाठी पात्र झालेले असतील, त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून लाभ वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. ज्या महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये तसेच जुलै ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळाला आहे त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहे आणि ज्या महिलांना दोन्ही टप्प्याचा लाभ मिळाला नाही त्या महिलांच्या खात्यामध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे तिन्ही महिन्याचे पैसे वितरित करण्यात येणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर ही होती एक छोटीशी अपडेट. असेच नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.